Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. वसुंधरा शक्ती न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. कुरुंदवाड पोलीस ठाण्यातील पोलीस कर्मचाऱ्याचा हृदयविकाराने मृत्यू. पोलीस ठाण्यात सेवा बजावत असताना पोलीस नाईकचा हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने निधन झाले. शुक्रवारी पहाटे कुरुंदवाड येथे ही घटना घडली. त्यांच्या अचानक निधनामुळे पोलीस दलावर शोककळा पसरली आहे. अरुण बालाजी नागरगोजे, वय 38 असे मृत पोलीस कर्मचाऱ्याचे नाव आहे. नागरगोजे गुरुवारी रात्रपाळीच्या ड्युटीवर होते. शुक्रवारी पहाटे त्यांना अस्वस्थ वाटू लागल्याने त्यांच्या सहकाऱ्यांनी त्यांना खासगी हॉस्पिटलमध्ये हलवले. मात्र वाटेतच त्यांना हृदयविकाराचा तीव्र झटका आला. त्यातच त्यांचा मृत्यू झाला. याची माहिती मिळताच कुरुंदवाडचे प्रभारी सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणीस यांनी तातडीने हॉस्पिटलकडे धाव घेतली. अरुण नागरगोजे हे मूळ लातूर जिल्ह्यातील पाटोदा येथील रहिवासी होते. कुरुंदवाड येथे 3 वर्षापूर्वी त्यांची बदली झाली होती. त्यांच्या पश्चात आई, पत्नी व 2 मुले असा परिवार आहे. शक्ती न्यूज यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.